तालुका पारोळा, जिल्हा जळगावमधील मराठी शाळा आणि या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेच्या आवारात अंगणवाडीसुद्धा आहे. जिल्हा परिषद शाळा विटनेर येथे आणि ही आहे आपले वर्ग पहिली, दुसरी, तिसरीतली मुले आणि ही आहे फुले. ये रे रे, ये रे रे, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हा, निळा. किती रंग झाले मग? तीन. किती रंग? तीन. पाच. कोणते कोणते?
ऑरेंज, सफेद, निळा, लाल, हिरवा.
हा. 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 हिरवा. टाळ्या. मस्त.
पप्पानी गणपती आणला, शंकर आणि गणपती मांडीवर.
अरे हसू नका ना, तो म्हणतोय ना गाणं.
पार्वती मांडीवर बसलाय
गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
माझ्या पप्पाने गणपती
आणि गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. अजे तुकुमुकू बघतोय चांगला, माझ्या पप्पाने गणपती आणला.
धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, रानमणी गात जशी रान पाखर, ओ धरतीची आम्ही लेकर भाग्य.
याला काय म्हणतात? काय म्हणतात? हे कुठे घालतात? कुणाच्या घालून? तीन. सगळ्यात हुशार कोण? सगळ्यात हुशार कोण? भारत माता की वंदे वंदे. ही रडायला लागली, तिचा डान्स नाही बघितला. कुठे गेली ती? बाय. रडू नको, रडू नको. येतो मी नेक्स्ट टाइम. Bye bye. खूप खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा. Okay, bye bye.